तुम्हाला म्हणलेला ना मी, आमच्या घरी एक पाहुणा येणार आहे, छोटासा नन्नासा मुन्नासा. तर बघा ही तया त्याचीच तयारी चालू झालेली आहे. हिचं नाव आम्ही ठेवलेलं आहे राधा. हो, हिचं नाव आहे राधा. राधा असली डेंजर आहे ना आमच्याकडं, इतकी अशी रागानं बघते ना, खुन्नस देते बघा. सासू सुना कशा एकमेकाला खुन्नस देते त्या, तसं ती मला आणि मी तिला खुन्नस देते बघा. असं कॅमेरा धरला की अशी बघत सुटते जसं काय ते काय दिसतंय काय हो तुम्हाला? हां, दिसलं दिसलं. अहो, आमच्या राधाने एका बाळाला जन्म दिलाय. हो, आमच्या घरी आता छोटंसं नन्नसं बाळ आलेलं आहे. खरं तर दोन दोन येणार आहेत, म्हणजे अजून एक येणार आहे, पण एकच अंड म्हणजे एकच पिल्लू जन्माला आलं. अजून एक एक दोन दिवसात येईल बघा ते पण. मग आमचं डेली रुटीन आहे बघा, तिला चारा पाणी द्यायचं, म्हणजे तांदूळ ठेवायचे आणि पाणी द्यायचं. आम्ही दिलं की तरी पण आमच्यावरच ती चोचा वगैरे लय मारते. मग ह्यांनी पण काय करतात तसं ती ह्यांनी तिला लय रागवतात, हे राधे गप गप देतोय ना खायला तुला, असं लय ओरडते, तिला पण लय ओरडते. त्या दोघांचं चालूच राहते बघा, सारखी असे चोचा चोचा मारते नाही तरी. आता तिचं नाव ठेवायचं आहे, पण काय नाव ठेवू ह्यांनी काय कळेना झालं आहे लहान बाळाचं. पोरी म्हणतात, पोरीने सांगितली काय काय नावं, पण आता बघूया, तुम्ही पण सुचवा काय नाव ठेवायचं आमच्या छोट्याशा बाळाचं. अजून एक बाळ येणार आहे, आता बघूया त्याचं पण नाव ठेवायचं, हिचं पण नाव ठेवायचं, बघू आता काय नाव.